नमस्कार, विराशमणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट होणारी अशी आपण कारल्याची भाजी बघूया. चला मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवून मी एक चमचा तेल घालून घेते आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. मी पाव किलो कारले घेतले, त्यांना स्वच्छ धुवून त्यांना गोलसर कापून घेतली आणि एक मोठा कांदा बारीक तोही कापून घेतला. आपण तेलामध्ये त्यांना टाकून घेऊया. या पद्धतीने बनवून बघा तुम्ही कारल्याची भाजी. कारले न आवडणारे पुन्हा पुन्हा खातील अशी कारल्याची भाजी. कारले असे बनवाल तर नेहमी खात राहणार. कारल्याची भाजी अशी बनवली तर अजिबात कडू लागत नाही आणि मोठ्यांसोबत मुलंही आवडीने अगदी खातील अशी आपली कारल्याची भाजी होणार आहे. झाकण ठेवून आपण दोन मिनटं त्याची वाफ काढून घेऊया. आपण झाकण काढून घेऊया. कारले तर कोणालाच आवडत नाही, पण कारले हे खायला पाहिजे. डायबिटीस लोकांसाठी तर अतिउत्तम आणि सर्वांनीच कारले खायला पाहिजे. आपण आता छान त्यांना परतून घेऊया आणि त्यामध्ये आपण कांदे टाकून घेऊ आणि त्यांनाही आपण छान मिक्स करून घेऊया. कांदे जर अगोदर टाकले तर ते पूर्ण असे जळून जातात, म्हणून आपण अगोदर कारले छान तेलामध्ये फ्राय करून नंतरच कांदे घालायचे, जेणेकरून ते करपणार नाहीत. आपण दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा वाफ काढून घेऊया आणि त्यामध्ये ठेचलेला लसूण आणि तोही छान असा परतून घेऊ. जितके आपण तिला छान मंद आचेवर शिजवली, छान परतवली, अगदी छान आपले कारले होतात. त्यामध्ये एक चमचा तिखट घालून घेऊया, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरते मीठ आणि ते छान आपण मिक्स करून घेऊया. कारले हे रशाचेही बनवतात आणि भरलेले तर अतिउत्तम लागतात. आपण त्यामध्ये एक वाटी धाण्याचं कूट घालूया, एक वाटी खोबऱ्याचं कूट आणि छान त्याला आपण मिक्स करून घेऊ. काही जण कारल्याची भाजी करतात ते मीठ लावून त्याचं पुन्हा सर्व पाणी काढून टाकतात, पण तसं नाही करायचं. त्याचं सर्व जीवनसत्व हे सर्व निघून जात. मिक्स करून त्यामध्ये आपण गोड आंबट असं चिंचे गुळाचं पाणी घालून घेऊया आणि तेही छान आपण मिक्स करूया.
आणि मस्त हिरवीगारवरून कोथिंबीर. झाली आपली कारल्याची भाजी तयार. अगदी साधी सोपी, लहान मुलं अगदी आवडीने खातील अशी गोड आंबट तिखट. वाव, अगदी छान झाली आपली कारल्याची भाजी. कशी वाटली तुम्हाला माझी कारल्याची भाजी? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा.